मित्रांनो बघा, अजून एक डोलीचा खोला आलेला आहे आणि हा का मांदेल्याने भरलेला आहे. परत ओरड लागेल, परत ओरड लागेल जरा कोण. बघा या डोलीमध्ये खूप जास्त मांदेली आले आहेत, जबरदस्त मांदेली आले आहेत. बघा अलाम रे भाई रे
एक रिलीज
बांधी दिली होती ना. अलाम रे भाई अरे
अरे भाई मांदिले जाम जरा.
अरे अलाम रे भाई अरे. मित्रांनो बघा, हे आपले 5 जालींचे मासे, 5 जाली सोडून झाले आपल्या, 5 डोली बोटीमध्ये खेचल्या तेव्हा जाऊन हे मासे आपल्याला जमा झाले. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 3-4 दिवस अगोदर आम्ही खोल समुद्रामध्ये मासेमारीसाठी आलो होतो आणि त्यावेळी खूप Jellyfish पडले होते. Jellyfish एवढे जास्त होते ना की आम्ही सर्व मासे पाण्यामध्ये सोडून दिले. आता पुन्हा आम्ही मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये सुटलो आहोत आणि जवल्याची मासेमारी जी करत होतो ती आम्ही थांबवली, कारण जेलीफिशमुळे जवला आपल्याला सापडत नाही. आणि आता पुन्हा आम्ही मांदेली किंवा मांदेली कोळंबी या मासळीच्या खोले भरलेले आहेत, म्हणजे आपण मांदेली आणि कोळंबी पकडणार आहोत. आता ते सर्व खोले पुन्हा बदली करायला घेतल्यात, जे जवल्याच्या जाली होत्या ना त्या काढायला घेतल्यात आणि पुन्हा आपण मांदेलीची मासेमारी करू, बोंबील मांदेली किंवा कोळंबी. आज बोटीमध्ये आपली सर्व जुनी मंडळी आहे. गेल्या वेळी अजितदादा नव्हता आला, अजित आणि प्रिन्स पण नव्हता आला. प्रिन्सच्या जागी त्याचा भाऊ प्रशांत आला होता. सिमोन आहे तो सुद्धा आता खोल्या भरतोय आणि गॉडविन बसला, गॉडविन आणि लक्ष्मण आहे, लक्ष्मण से हाय. आजच्या दिवशी Jellyfish नको पडायला म्हणून आम्ही जास्त खोल पाण्यामध्ये चाललो आहोत, कारण जेवढे आपण खोल समुद्रामध्ये जाऊ ना तेवढे Jellyfish कमी येणार आहेत जाळीमध्ये. तर आम्ही जास्तीत जास्त खोल समुद्रामध्ये जाऊ आणि तिथे मासेमारी करू. मित्रांनो आता बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचले आणि नांगर टाकलाय आपला सहज बाहेर काढायला. मित्रांनो सहज भरलेला आहे आणि आता तो खेचायला घेतलाय.
चिमुटाक चिमुटाक
गॉडविन खेचते सहज. आपल्याला आता अर्गईवर जायचं आहे, म्हणजे स्टार्टिंग पॉईंटवरती आपण चालू आहोत आता.
आपल्या डोली पण आता सेट करून झालेल्या आहेत. मित्रांनो, आता डोली लावायची वेळ झालेली आहे. आता 9 वाजले आहेत बघा, घड्याळावरती 9 वाजले आहेत आणि डोली टाकायला आम्ही सुरुवात केली. पाण्यामध्ये दोरी बघा किती फेकली आहेत. एका जाळीसाठी खूप सारे दोरी पाण्यामध्ये टाकायला लागतात. टाकू बारून बारून. बघा थर्माकोल टाकलाय. आज आपण खोल समुद्रामध्ये आहोत, त्याच्यामुळे दरचं काय आपल्याला दिसणार नाही, म्हणजे जमीन आपल्याला अजिबात दिसणार नाही. जमीन या बाजूला आहे पण ती दिसणार नाही. मित्रांनो, आता दुसरी डोल आमची चालली आहे. फटाफट डोली जात आहेत, कारण आता उधाण सुरू आहे आणि उधाण असलं की जाळी लवकर लवकर पाण्यामध्ये जातात. पुन्हा पुन्हा लोटो, पुरवलो पुरवलो पाण्यात. मित्रांनो, आता शेवटची डोल टाकलेली आहे पाण्यामध्ये.
वैली वैली बोला.
चला, शेवटच्या डोलीचा फुगा उडवलाय. बरोबर झाली. मित्रांनो, आता बोट धुवायला सुरुवात केली आहे. बघा बोटीमध्ये जी घाण आहे ना, घाण ती सर्व आपल्याला साफ करायची आहे. तर पाणी लावायचं आहे फटाफट आणि लगेच आपण नाश्ता करून थोडी विश्रांती घेऊ. राजू दादांनी फ्लावर आणलाय, त्याच्यानंतर सिमोने बघा मिक्स सॅलड, बांगडा, भेंडी आणि ऑमलेट, अंड्याची पोळी सेम आमच्या इथे पण. प्रिन्सने पण तेच आणलंय. ऑडविन, चला या जेवायला फटाफट जेवून घेऊ आणि थोडा वेळ विश्रांती करू. मित्रांनो, आता 12 वाजले आहेत. आज आपण 3 तास थांबलो होतो, कारण मासे कमी आहेत, त्याच्यामुळे आम्ही 3 तास थांबलो होतो. आणि आता जाली खेचायला सुरुवात केली, म्हणजे आपल्या डोले आहेत ना त्या बोटीमध्ये खेचायला सुरुवात केली. एका बाजूला सिमोन आहे आणि दुसऱ्या बाजूला गॉडविन आहे. जाली खेचायचं आपण आता सुरुवात केलेली आहे. आज ऊन कडक आहे, कारण 12 वाजले आहेत, म्हणजे एकदम दुपारचं भयंकर ऊन असणार आहे. काय बघा डोल आली आहे बोटीमध्ये. बघा
जिवंत.
हा बघा, आता हेटी वैली खेचायला सुरुवात केली, हेटी आणि वैली. मित्रांनो, आता डोल खेचायला सुरुवात केली.
डबलची नाही घ्या. आज पाण्याला वेग खूप जास्त लागलेला आहे, त्याच्यामुळे डोली खेचायला खूप जोर लावायला लागत आहे. मित्रांनो खोला जवळ आलेला आहे, खोला आलाय जवळ. आणि बघा आपले आजचे मासे. ओरो जरा ओरो हो. मित्रांनो बघा मासली मदर मदरच गेला, मदर मदर एक दोन होते.
एक दोन एक
बघा एका डोलीची आपली मासली, मस्त मासली आहे. हा बस. बघा मित्रांनो कडक मासली आहे. बघा मित्रांनो दोन Jellyfish आहेत, एक ऑरेंज आहे आणि एक सफेद आहे. सफेद पण खुजली करते, पण हे जे आहे ना ऑरेंज, याच्याला जास्त खाज असते, खूप भयंकर खाज असते.
जरा यावर खोलावर बांधलाय खोला.
ही अशी दोन Jellyfish आहे. सोडो ते पाण्यामध्ये टाकू, ते आपोआप मरून जाते. एकदा पाण्याच्या बाहेर आले ना ते आपोआप मरतात.
डेरे उरो जा रे मासा जा ना मासा ये.
आधी ते ढेर उरो.
बघा Jellyfish.
ढेरे खोला आमला दे बाई पेज का टाके ते पाण्यात.
बस जास्त मावर नाही ना,
आधी दामटाला ठेव.
कोणा वाटे लांब.
फली फली घ्या. मित्रांनो आता दुसऱ्या डोलीचा खोला जवळ आलेला आहे, पाण्यामध्ये दिसतोय. पहिल्या डोलीमध्ये आपल्याला एवढीशी मासली आलेली, मांदेली आणि कोलंबी, मस्त मासली आजची. आणि आज Jellyfish सुद्धा खूप कमी आहे.
जाडू
बसले ना काम रे बाय. अरे
पिका पिका. एक दोन एक.
तीन.
मित्रांनो तिसऱ्या डोलीचा खोला जाऊ लागला, तिसरी डोल जाऊ लागली.
नाही रे.
चला मित्रांनो, तीन डोली सोडून झाल्या आणि हे तीन डोलींचे मासे आहेत. हे तीन डोलींचे आपले मासे, दोन मांदेली आणि कोळंबी, शिंगाली पाणी. Jellyfish थोडे थोडे आहे तिकडे, एक एक दोन दोन दर जालीमध्ये Jellyfish होतात. मित्रांनो बघा, अजून एक डोलीचा खोला आलेला आहे आणि हा का मांदेल्याने भरलेला आहे. परत ओरड लागेल, परत ओरड लागेल जरा कोणा. बघा या डोलीमध्ये खूप जास्त मांदेली आले आहेत, जबरदस्त मांदेली आले आहेत. बघा अलाम रे भाई रे
एक रिलीज.
जाते वरती ना बसललं बसललं.
बांधी दिली होती ना.
बोले
चला या प्रिन्स पालता रे, चल
बोले
मायनस पालता बस, जरा पालता बस घ्या. अलाम रे भाई अरे
अरे भाई मान गेले जाम.
अरे अलाम रे भाई अरे. मस्त मांदेली आल्यात आणि Jellyfish, खाजवाले Jellyfish कमी आहेत तर काय नाही वाटणार, एक दोन आले तर काय नाही, 10 आले तरी पण काय नाही, त्याच्या वरती आले की ते खाज खूप देतात.
मित्रांनो बघा आजचे मासे आपले मांदेली बघा, सोन्यासारखी चमकणारी मांदेली बघा, मांदेली एकदम भारी. आणि याच्यामध्ये बोंबील सुद्धा मोठे मोठे येतात. शेवटच्या दिवसामध्ये बोंबलाची साईज चांगली मोठी येते. बघा ताजे ताजे बोंबील आणि कोळंबी सुद्धा बघू, ही कोळंबी बघा. आज मित्रांनो लेप सुद्धा आल्यात. लेप म्हणजे शिवरी बघा, लेपटी हे सुद्धा भरपूर आले. मित्रांनो बघा हे आपले 5 जालींचे मासे, 5 जाली सोडून झाले आपल्या, 5 डोली बोटीमध्ये खेचल्या तेव्हा जाऊन हे मासे आपल्याला जमा झाले. तुझे मेरे खा, चला लक्षात उभंच दिसशील तू. मित्रांनो आता डोली सोडून झाले ना की डोली खणामध्ये व्यवस्थित दाबून ठेवायला लागतात, कारण आपण डोली जे खणामधून काढतो ना ते पुन्हा खणामध्ये गेल्या पाहिजे, म्हणजे फळी लागली पाहिजे. जर डोली नीट नाही लावल्या तर फळी लागणार नाही. फळी लावायला घेतली आणि ते फुलं
बघा फली मला तुला.
चला फळी लावून झाली, आता दुसरा कोण उघडायचा. मित्रांनो बघा आणखीन एका डोलीचा खोला जवळ आलेला आहे. मांदेली आहेत ना ती पाण्यामध्ये चमकतात आणि लांबूनच खोला दिसतोय बघा. खोला लांब आहे पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये मासे दिसतात. सर्व मंडळी काम करते. मासली आहे म्हणजे Jellyfish नाही, मासली भेटते पण कमीच आहे. एक एक आखा येईल वाटतं. बघा मांदेली सो लांब रे भाई, अरे
हायले.
मिळता फेका फेका
वरती घेऊ.
नाही नाही मागे.
मित्रांनो छोटासा बांगडा आलाय, बांगडा मासा, याला आपण पाण्यामध्ये सोडू. बघा गेला बांगडा. आणि एक छोटीशी कोत पण आले, कोत, तिलाही आपण सोडू. बघा मित्रांनो सर्व एकूण मासे. अजून आपल्या 4 डोली सोडायच्या बाकी आहेत. त्या डोली सोडून झाल्या की आपली बोट घरी जाणार, मग आपण मासे भरायला सुरुवात करू. मित्रांनो शेवटच्या डोलीचा खोला जवळ आलेला आहे. सोडा आधी सोडा, खोला जवळ आलाय. आता ही शेवटची डोल आहे. रे भाई अरे मित्रांनो आता सर्व आपल्या डोली सोडून झाल्यात आणि ही आपली आजची मासली आहे. त्याच्यामध्ये कोळंबी आहे, मांदेली कोळंबी. हा बघा ग्रुपर एकरू मासा, हा पाण्यात सोडू. चला आपली बोट चालली आता घरी. आता फली मारून घ्यायची आहेत. आज आपण जास्त खोल पाण्यामध्ये आलो होतो म्हणून थोडं वेळ आपण थांबू. बोट किनाऱ्याच्या थोडी जवळ गेली की मग मासली भरू. मित्रांनो आता आम्ही मासली वाटप करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. ही आपली आजची मासली आहे. आता ही मासली आपण वाटप करू. मासली मासली ते तीन तीन मार बस पहिला.
लगेच आपण दुसरा आका भरायला घेऊ, म्हणजे एक भरून झाला ना की लगेच दुसरा चालू, हे कंटिन्यू आपल्याला आके भरून घ्यायचे. मित्रांनो आता मासली भरून झालेली आहे, एवढीच मासली आहे जी शेवटला आता वाटप करायची घेतली. ही मासली भरून झाली की आपण बोट धुवून घेऊ. चला मित्रांनो, आता सर्व मासे भरून झालेत. आता बोट धुवायची आणि ज्या मासले आपण वाटप केले ते आखे पाण्यामध्ये टाकून किनाऱ्यावर निवडण्यासाठी घेऊन जाऊ. चला या इकडे बोट धुवूया. मित्रांनो आता मासेमारी करून आपली बोट किनाऱ्याच्या जवळ पोहोचली आहे. हे सर्व आजचे मासे आहेत. आज एका वाट्याला एक एक आखा आलेला आहे, मांदेली आणि कोळंबी. आता हे मासे आपण पाण्यामध्ये टाकून वाटप करून देऊ. नांगर टाकलाय बोट किनाऱ्यावर धावण्यासाठी.
ताराला बिजर कटोली.
नाही पाणी बोय पण रेवू दे, आम्ही न्याव. चला मित्रांनो, आता परकोली आपण टाकून घेऊ पाण्यामध्ये आणि जाऊ आखे घेऊन किनाऱ्यावर. चल खांद्याचं घे प्रिन्स. हा हा हो हो हो, धर प्रिन्स धर, उडी मार उडी मार. माझा माझा. चला मित्रांनो, आता मी सुद्धा जातो पाण्यामध्ये. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजची मासेमारी आवडली असेल तर नक्की लाईक करा.